तिकडे बाळासाहेब थोरातांनी मुख्यमंत्र्यांच्या अयोध्या दौऱ्यावर आणि शेतकऱ्यांच्या बांधावरच्या पाहणी दौऱ्यावरून टीका केली आहे. शेतकऱ्यांचा अवकाळीमुळे कंबरडं मोडलेलं असताना तुम्ही अयोध्येला जाऊन रामाचं दर्शन घेतलं, मात्र खरा राम शेतकऱ्यांमध्ये आहे. मात्र आता उद्याच्या मंत्रिमंडळ बैठकीत शेतकरी पुन्हा उभा राहील असा निर्णय सरकार घेईल असा खोचक टोलाही थोरातांनी लगावला.
अयोध्येला गेले, रामाचं दर्शन घेतलं, खरा राम तर इकडंच असणार या शेतकऱ्यामध्ये. राम सुद्धा अयोध्येत कसा थांबल असे शेतकरी अडचणीत असताना. चला आज फिरतायत म्हणतायत, अपेक्षा आहे की उद्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये असा काही निर्णय घेतील की ज्यातून शेतकरी कमीत कमी त्याचं जी नुकसान झालंय मग याची मदतच असती, हे मला मान्य आहे. कारण हे विषय आम्ही सांभाळलेले आहे आणि त्यावेळेस चांगलीच मदत आम्ही शेतकऱ्यांना केली आहे. मदतच असती, पण ती इतकी भरीव असली पाहिजे की त्याची जे झालेलं नुकसान आहे, त्याचं जे बँकेचं कर्ज आहे ते तरी त्याला भरता आलं पाहिजे, इतकी तर भरपाई त्याला दिली पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे.
मुख्यमंत्री eknath shinde आज धाराशिव जिल्ह्याचा दौरा करणार आहेत. गारपिटीमुळे 2500 हेक्टरवरचे पिकं, फळबागा यांना फटका बसलाय. जिल्ह्यात 2 दिवसात 2571 हेक्टरवरची पिकं आणि फळबागांचं नुकसान झालं. 2 दिवसात झालेल्या गारपिटीनं टरबूज, ऊस, द्राक्ष, केळी यासह शेतातील गोठ्यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. मुख्यमंत्री हे धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर पहिल्यांदाच येत असून ते नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
शेडमध्ये सगळ्या गार आल्या, चवाळही लावलेलं होतं, सगळं फाटून सुद्धा आतमध्ये आलं. अण्णासाहेब पाटीलचं मी 10 लाख रुपये कर्ज काढलं होतं. सगळं कर्ज सगळं पाण्यात गेलं, सगळी मेहनत, सगळ्या कोंबड्या मरून पडल्यात. आता बाहेरचं सौर पॅनल बसवलं होतं, ती सुद्धा फुटलं, सगळं पाईपलाईन हातरली होती, सगळं फुटून झालं, लय नुकसान झालं तेव्हा.
ह्या केळीच्या खर्चामुळे कर्ज काढलं शेवट ते मिळाला.
बर. हां.
ज्यावेळेस मला ते फेडायचं त्या पिरियडला माझी नुकसान झाली.
हां. हां. आणखीन काय काय झालं दुसरीकडे नुकसान काय काय झालं?
गारपीट. सोलारच्या प्लेटा गेल्या,
पुन्हा?
हे टरबूज गेले, हे पुन्हा मका कडवळ गेले, जनावराचं गेले खाद्य.
हं.
राज्यात सर्वदूर अवकाळी पावसानं धुमाकूळ घातला. मदतीच्या प्रतीक्षेतील बळीराजाची पुन्हा दैना झाली. विदर्भासह पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यात मुसळधार पाऊस आणि गारपीट झाली. त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. मावळात वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसानं पिकांची मोठी नासाडी झाली. यंदा आंब्याला चांगला मोहर आल्यानं आंबा उत्पादक आनंदी होते. मात्र अवकाळी पावसासह झालेल्या गारपिटीनं आंब्याची बाग उद्ध्वस्त झाली. जळगावच्या मुक्ताईनगरमध्ये अवकाळी पावसामुळे फळबागायतदार आणि लिंबू उत्पादकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तसंच सोलापुरात अवकाळीमुळे 26 गावं आणि 119.4 हेक्टर क्षेत्र बाधित झालं. तसंच धाराशिवमधील 2500 हेक्टरवरची पिकं, फळबागांचं मोठं नुकसान झालं. अवकाळीमुळे 71 गावं बाधित झाली. गोंदियात अनेक घरांची छतं उडाली.
अवकाळी पावसामुळे जळगाव जिल्ह्यात सुद्धा पिकांचं मोठं नुकसान झालं. या नुकसानीपोटी 18,000वर शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी सरकारनं 20 कोटी 42 लाखांचा निधी वितरित करायला मंजुरी दिली. मदत वाटप झाल्यानंतर लाभार्थींची यादी आणि मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. गोंदिया जिल्ह्यात सुद्धा वादळी वाऱ्यासह पडलेल्या पावसामुळे शेतीला फटका बसला. जिल्ह्यातले 148 घरं आणि 18 गोठ्यांचं नुकसान झालं. या नुकसानीचे पंचनामे करून भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. वाशिम जिल्ह्याच्या मंगळूर पीर तालुक्यामध्ये पडणाऱ्या मुसळधार पावसाचा फटका ज्वारी पिकाला बसला. उभं पीक भुईसपाट झाल्यानं शेतकरी हवालदिल झाला. नाशिक जिल्ह्यातल्या ग्रामीण भागात सलग झालेला